नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं हवामान अंदाज न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात पावसाचा जोर हा कमी आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडता येईल. सर्वदूर जोरदार पावसाची शक्यता नाही आहे. राज्यात पुढील 5 दिवस ही परिस्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. तर विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते जोरदार सरी पडतील, तर इतर भागात पावसाची उघडीप राहू शकते, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या हवामान अंदाज न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने आज राज्यातील बहुतांश भागात ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडतील असा अंदाज दिला आहे. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्रातील काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे. तर उद्या पूर्व विदर्भातील पावसाचा जोर हा वाढणार आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मराठवाड्यातील धाराशिव आणि लातूर तसेच नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर मराठवाडा आणि विदर्भातील इतर जिल्हे, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शनिवारी अमरावती, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच रविवारी चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच कोल्हापूर, सातारा आणि पुणे, मराठवाड्यातील नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या हवामान अंदाज न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.